पुणे येथील सह्याद्री प्रतिष्ठानकडून प्रतापगडावर झेंडा बुरुजाचे सुरू असलेले काम बंद करावे अशी सूचना पुणे पुरातत्व विभागाचे सहाय्यक संचालक डॉक्टर विलास वाहने यांनी एका पत्रकाद्वारे सह्याद्री प्रतिष्ठानला केले आहेत. प्रतापगडावर झेंडा बुरुजाच्या भिंतीच्या ठिकाणी संरक्षणासाठी आर सी सी भिंत बांधली होती. त्या भिंतीला क्लायडिंग करण्यासाठी दगडाऐवजी कडप्पा लावण्याचे काम सुरू होते. याबाबत शिवभक्तांनी तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. प्रतापगड हा जागतिक वारसास्थळांच्या नामांकनात समाविष्ट असून यामुळे या ठिकाणी करण्यात येणारी कामे पुरातत्व विभागाकडून करण्याचे प्रस्तावित आहे. जतन व दुरुस्ती कामासाठी सातारा जिल्हा वार्षिक योजना दोन हजार तेवीस चोवीस मधून प्राप्त निधीतून ई निविदा कार्यवाही पूर्ण करून काम सुरू करण्याचे आलेले आहे. त्यामुळे आपल्यातर्फे सुरू असलेली कामे तात्काळ बंद करावीत अशा स्पष्ट सूचना सहाय्यक संचालकांनी या पत्रकाद्वारे केल्या आहेत. विभागाच्या लेखी परवानगीशिवाय कोणतेही काम करू नये असे त्यांनी स्पष्ट केले आहे. V M news Marathi, Pratapgad, Mahabaleshwar.
प्रतापगडचा रहिवासी आहे. आज सकाळी आम्ही पूर्ण ग्रामस्थांनी प्रतापगडचा मुख्य चिलखती बुरुज आहे त्याची पाहणी केली. त्याच्यावरती सह्याद्री प्रतिष्ठानमार्फत जे काही आर सी सी काम झालं आणि त्याच्यावरती त्यांनी अक्षरशः मार्बलचा कडाप्पा लावलेला आहे ड्रिलिंग करून, आणि ते निकृष्ट दर्जाचं पूर्णपणे काम केलेलं आहे. आपला आज महाराष्ट्रातलं आपण गड किल्ल्यांचं वैभव जपण्याचा प्रयत्न करतोय आणि याच्यामध्ये जिथं दगडी काम होणं गरजेचं आहे त्या ठिकाणी त्यांनी पूर्णपणे मार्बलचा कडाप्पा लावलेला आहे. आणि हे काम करत असताना महाराष्ट्रातल्या बऱ्याचशा मराठी अभिनेत्यांना प्रतापगड किल्ल्यावरती घेऊन येऊन त्यांना आव्हान केलं की महाराष्ट्रातल्या गड किल्ल्यांसाठी स्वराज्य निधी जमा करा आणि महाराष्ट्रातल्या तमाम जनतेनं महाराष्ट्रातल्या किल्ल्यांसाठी स्वराज्य निधी दिलेला आहे आणि ह्या स्वराज्य निधीचा अशा प्रकारे किल्ल्यांच्या ठिकाणी काम करताना गैरवापर केला जातो. या ठिकाणी स्थानिक प्रशासन, त्याचप्रमाणे जिल्हाधिकारी आणि मुख्य म्हणजे पुरातत्व विभाग, ज्या पुरातत्व विभागामार्फत ह्या आपल्या गड गड किल्ल्यांना परवानगी दिली जाते, कारण की गड किल्ले हे आपले जागतिक वारसा आहेत, वर्ल्ड वर्ल्ड हेरिटेज साईटमध्ये यांची नोंद आहे. तर या किल्ल्यांचं काम व पुरातत्व विभागामार्फत मार्फत अशा प्रकारचे नि-, नि-, निकृष्ट दर्जाचं काम केले जात आहे. याच्यावरती पुरातत्व विभागाने सुद्धा पाहणी केली, अ, करणं गरजेचं आहे आणि या ठेकेदारांना वेळेच आळा घालणं गरजेचं आहे, कारण की महाराष्ट्रामध्ये मनापासून सुद्धा दुर्ग संवर्धन करणाऱ्या काही अनेक संस्था आहेत, त्यातलीच आपली प्रतापगडची माय भवानी सामाजिक संस्था, त्यांनी सुद्धा गडाचं काम खूप चांगल्या पद्धतीने केलेलं आहे. आणि आता काही संस्था येत आहेत तिथं फक्त पैसे कमवण्याचं काम करतायत. दोन हजार बावीस साली सुद्धा गडाचं मुख्य, अ, तटबंदीच्या खालची काही भिंत कोसळली, त्याच्यामध्ये त्यांनी अक्षरशः थर्माकोल ओतलेला आहे आणि त्या काम माय, अ, <clears throat> त्यांनी सह्य-, सह्याद्री प्रतिष्ठानने केलेलं आहे.
कुठल्या संस्थेने काम केलं ते पण? सह्याद्री सह्याद्री.
अशा प्रकारचं निकृष्ट दर्जाचं काम केलं जात आहे. याच्यावरती वेळीच आपण सगळ्या शिवभक्तांनी आळा घालणं गरजेचं आहे आणि स्थानिकांचं सुद्धा लक्ष असणं गरजेचं आहे. धन्यवाद.